गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
आणि आज आहे ओम नमः शिवायचा दिवस. तर आज तरी देव महादेवाचं नाव घ्या. आज आहे शेवटचा सोमवार आणि
महादेवाच्या मुलाचं नाव घेतलं तर बिघडते का?
चालतंय, पप्पा पण खुश, मुलगा पण खुश, दोघांना पण खुश करा. पण विषय असा आहे की आमचे श्रावणी सोमवार सगळे गेले सुतकात, पण आज सोमवार आहे तो पण शेवटचा आहे, पण आजचा आमचा भेटलेला आहे, म्हणजे कुठलीच काहीच अडचण नाहीये.
हम्म.
सो आज आम्ही म्हणजे मंदिरात पण जायचंय, प्लस आज गणपती बाप्पांना पण बुक करायचंय, कारण खूप दिवस झाला आम्ही रोज म्हणतोय आज करायचं उद्या करायचं, काय होतच नव्हतं. सो आता वाजले जवळपास एक, शंभुडी गेलाय स्कूलला आणि आम्ही बसलोय फराळाचं करायला, जे की आहे खिचडी, चिप्स आणि
काय खिचडीच लाडू?
लाडू.
मला नाही आवडत लाडू तो.
चिप्स आणि लाडू आवडला नाही तरी पण खायचा. आणि हा आहे खरवस, जो की माझा फेवरेट. तुम्हाला नाही आवडत ना?
नाही, का- कोण म्हणलं आवडत नाही?
तुम्हाला नाही आवडत की तुम्हीच तर म्हणले मला नाही आवडत.
खाणार मी आत्ता.
हा होय, ठीक आहे, मग थोडासा खावा, एवढाशाच, कारण मला जास्त आवडतो.
हम्म. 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 काय तिकडे
ठीक आहे, तर सो आता आम्ही बसलो फराळाचं करायला नेहमीप्रमाणे. तुम्ही पण या करायला. आणि आजचा फुल डे रुटीन असणार आहे की आम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, आता सकाळ नाहीच आहे, दुपारपासून ते संध्याकाळपर्यंत काय करतोय, कसं करतोय, कुठं कुठं जातोय, असंच पुढे कंटिन्यू बघा.
गणपती बाप्पाची मूर्ती कसली बुक करायची ते बोल.
हा, आता ते शंभू, आम्ही दोघं आता गेलो पण असतो, पण शंभूचं तसं नसतं, त्याला त्याच्या चॉईसने घ्यायची असते. त्याच्यामुळे मग म्हटलं आता त्यालाच घेऊन जाऊयात. सो स्कूलवरून आला की मग संध्याकाळी जाऊयात, आहे की नाही?
हम्म, चा
चल,
ते बटणं पण धुवून काढणार ना?
काढली पण हो
काढली पण ना धुवून? अरे तुझे कोणी केलेलं ते इलेक्ट्रिक गोष्टी त्या त्या धुवायच्या असतात का?
असतात, धुवायचे असतात.
अरे बाबा करंट बिरंट लागेल चुकून, त्यात पाणी गेलं सगळं शॉर्ट सर्किट होईल.
अजून झालाय का?
अरे अजून झालं का मग? तू झा व्हायची वाट बघते का?
मला धुतल्याशिवाय आवडत नाही.
अरे पण काय धुवावं हे तरी कळलं पाहिजे ना.
असू द्या, धुणार मी तरी पण.
हा.
मी तर मिक्सर पण आता उलटा पालता करून घासून धुवून काढलाय.
हम्म, म्हणजे स्वतःच खरं करणार.
पण मी हे आठ वर्ष झालं मिक्सरला घासते, बदा बदा पाणी ओतून धुते, आजपर्यंत कधीच बंद नाही पडलेला.
अरे पण का वाट बघते तू काय व्हायची त्याला?
हो की, पण पडत नाही याचा अर्थ काहीच विषय नसतो. जरी आपण पाणी ओतलं ना तरी पण कधी बंद पडत नसतं.
हो. हा हा हा. वा वा, नाही नाही, हिलाच करू द्या, कोणी दुसऱ्या कोणी ट्राय करू नका ह्या गोष्टी. तिला करते एकटीलाच करू द्या.
तसंच असतंय आपलं.
हम्म, असू द्या तसंच.
आपल्याला असं पाणी ओतून आहे ना धुतल्याशिवाय वाटत नाही, तो फीलच येत नाही धुतलेला.
हा बराबर. विषय काय आहे, मला ते सिलेंडर द्यायला जायचंय, ते बंद होईल परत.
हम्म. आणि झालं असतं की तुम्ही आधीच्या ब्लॉगमध्ये बघितलं, मी फळीची भांडी घासलेली रात्रीची बारापर्यंत, पण भांडी झालेली, फक्त हे किचन कट्टा आणि फ्रीज राहिलेला साफ करायचा त्रास. फ्रीज पण झालाय, फ्रीज दाखवा एकदा. तर बघा असं मस्त असा क्लीन केलाय फ्रीज, छान सुट सुटीत. आणि म्हणजे बराचसा पसार होता फ्रीजमध्ये एक्स्ट्राचा, हा जरा सुटसुटीत केला.
सुट्ट सुटीत आहे का? सुट्ट सुटीत.
अनवॉन्टेड गोष्टी टाकून दिल्यात फ्रीजमधल्या.
हम्म.
आणि ते एक आहे माझं, मी जेव्हा साफसफाई करते ना, म्हणजे मी अजून बेडरूम नाही काढलं, बेडरूम मधून मी कमीत कमी दोन गोण्या तरी कपडे काढते टाकून द्यायला. टाकून द्यायला म्हणजे घड्या करून असेच देऊन टाकते, जे ब्रिजच्या खाली वगैरे असतात गोरगरीब वगैरे, ज्यांना हवं त्यांना देऊन टाकते. पण अशी खूप सारा पसारा काढते, मग तेवढाच जरा रिकामं वाटतं घर थोडंफार.
हम्म. ते तुझ्या कपाटातल्या साड्या आहेत ना, सगळ्या देऊन टाक.
सिरियसली मी विचार करते, मम्मीची तर ते बांधकाम करतायत ना मावशी, त्यांना द्यावेत.
हम्म.
नवीन नवीन साड्या आहेत बघा, अशा काही जुन्या नाही आहेत.
हा, देऊन टाक. कारण असं बी तू वर्षात नाही एकदा एक साडी घालते, परत घालत नाही.
हा तेच ना.
ज्या घालून झाल्यात ह्या वर्षी त्या देऊन टाक.
आणि गावाला पण दिल्यात त्या पण ते लोक घालत नाही, ते पण जपून जपून ठेवतात. मग त्या साड्यांचा उपयोग काय असून ना, घातल्याच नाही तर.
हम्म. हम्म, बरोबर आहे.
हम्म. ठीक आहे, एवढं झालं की निघू.
हम्म, चला. अरे पटकन टाइमपास करत असते ते. काय होतंय ते लाईट ब्लिंक करते काय? ते बटन बंद कर ना.
हा,
हां.
बटन बंद नाही, बटन. सो आता आम्ही एका प्रमोशनचा व्हिडिओ काढत होतो, म्हणून मग मी हे वाला घातलंय झगा.
हां, तेच तर. हम्म.
आणि हे तर बनवते साडीच, पण म्हटलं सारखं सारखं साडी आणि कसं आता जस्ट माझी साफसफाई झाली आणि परत साडी घाला खूप सारा उशीर होईल, म्हणून मग चला निघूया.
जागा मागा. हम्म. जागा मागा आणि मला बघा. अरे ते मशीन मशीन आतमध्ये ठेवायची.
बघा तुम्ही, घ्या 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 पटकन.
सर एक मिनटं.
सो आता आम्ही आलोय गणपती बुक करायला आणि झालं असं की मागे आम्ही खूप द बऱ्याच ठिकाणी फिरलो होतो. त्यावेळेला काय आम्हाला इथलेच आवडायचे, शंभूला फिरून फिरून इथलेच आवडायचे, म्हणून ह्यावेळेस म्हटलं की कुठंच नाही फिरायचं, एकाच ठिकाणी जायचं आणि तिथूनच घ्यायचा. तर शंभूडीला खुश होता, शंभू आणि पप्पा पुढे चाललेत, मी आपली मागणं चालले टुकूर टुकूर. हा हा ह्या वेळेस मला वाटलेलं हा बालगणेश चूज करणार, तो बघा
बालगणेश बालगणेश नको ह्याला.
आपल्याला असला नाहीतर असलं चालतो.
हा, ह्यासला छोटा नको.
म्हणजे त्याला ह्यावेळेस मोठा गणपती पाहिजे.
नाहीतर
आणि
काय तुझं काय तुझं बाबा?
मला मग एवढं वाला घे.
अरे बाबा छोटा घ्यायचा असतो घरात.
आता काय मुंगी एवढं घेता का मग?
मग
शंभूचं म्हणणं आहे मोठा गणपती पाहिजे ना, आम्ही बघतो एक फुटाचा, जो की घरात एक फूट प्लस एक इंचच असतो.
ते काय म्हणते ते मुंगी एवढा घ्यायचा का मग?
मग
हे बघ बारीक तोंड करून बसले ते.
म्हणतोय म्हणतोय मग मला कशाला आणायचं तुम्ही.
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
बरं बाबा घेऊ घेऊ, तू म्हणून तो घ्यायचा.
अवघड आहे.
कंप्लीट दोन राऊंड मारलेत, ह्या गल्लीतनं जाऊन त्या गल्लीतनं सगळीकडे गणपती बघतोय. ह्या पोराला कुठंच गणपती आवडत नाहीये, म्हणजे त्याला आवडतो एकदम मोठावाला जो की मंडळाचा असतो तसा गणपती.
तुम्हाला.
होय, छोटा नाही आवडू शकत का तुला? नॉनसेन्स. एवढं फिरलो फिरलो कुठंच गणपती आवडत नव्हता. एकतर आवडला तर त्याची प्राइस खूप होती आणि ह्या पोराचं नाटक होतं. दरवेळेस ह्याला बालगणेश घ्यायचा असतो आणि ह्या वेळेस ह्याला बालगणेश नको, ह्याला दगडूशेठ घ्यायचा आहे. दगडूशेठ तर दगडूशेठ ह्याला पाहिजे गोल्डनवाला, आणि तो पण मोठी साईज.
आणि त्यात बी गोल्ड, बरं ठीक आहे, गोल्डनवाला एक आम्ही फायनल करत होतो दगडूशेठ, पण त्याला तो एवढा एक सव्वा फुटाचा होता, सव्वा एक फुटाचा, तो काय आवडत नव्हता.
हा हा तो त्याला हा ह्याला पाहिजे मोठा.
त्याला पाहिजे मोठा.
तर असं बरंचसं काही ह्याची नाटकं आहेत. सो आता आम्ही चाललोय ह्या एरियात, तर आम्हाला म्हणजे जिथं गणपती आवडला तिची प्राइस खूप वाटली, ते काय कमी करत नव्हते.
हम्म. नाहीतर आम्ही एक काम करणार आहे, ह्याला घरी सोडून गणपती घ्यायला येणार.
अच्छा, तर आता <laughs> तर आता चाललोय दुसरीकडे गणपती बघायला, जे की हडपसरलाच एका ब्रिज खाली पण मार्केट असतं गणपतीचं, स्टॉल लागतात. तर म्हणलं आता तिथं बघू, तिथं आवडला तर ठीक आहे, नाही तर मग परत कुंभाराळी जायला लागेल जिथं की गणपती बनवतात. बघितलं तर छोटूसा गणपती घ्यायचा आहे घरात बसवायला, तरी पण असं वाटतं की तो आवडला तर ठीक आहे ना. म्हणजे असं नाही की देवाचं आवडू, देवाचे देवाची कधी चॉईस नाही करावा, पण तरी पण असं एक अपेक्षा असते की बाबा असा हवा ह्या वर्षी तसा हवा. तर अजून तरी काही फायनल नाही झाला, आता परत निघतोय दुसरीकडे. चल
हे दोन आहेत, ह्यातलं सिलेक्ट करायचं. काय विषय आहे तुझा?
ते पण नको का?
मला मोठं पाहिजे.
हा हा जरा मोठा आहे, पण त्याला ह्याच्यापेक्षा पण मोठा पाहिजे होता. शंभू हा छान होता यार.
अवघड आहे. आवडला का आता हा तरी? आवडला ना? खुश होऊन इकडे स्माइल कर आणि मग बघ. नाही वय स्माइल. अरे लागलं रडायला, हे जी नाटकच असतात बाबा. खुश होऊन इकडे स्माइल कर एकदा, मग बघू दे.
अरे किती क्यूट आहे शंभू, तू बघ ना त्याच्याकडे एकदा, किती क्यूट आहे तो.
एकदा स्माइल कर फक्त. हा चल स्माइल कर एकदा. नाही करत आहे, मला नाही वाटत त्याला.
बघ ते काका पण तुला हसायला लागलेत.
अरे बघ असं कुठं असतं का? हम्म छान आहे हा, मस्त आहे.
किती छान आहे, तुझे फ्रेंड्स पण सगळे खुश होतील, बोलतील किती छान,
हम्म हे ह्या ह्या बावळटला एक म्हणजे एकच धरून बसलाय हा. ह्याच्यात हा गोल्डन वाला किती भारी वाटतोय.
खूप छान आहे.
आणि बरं ठीक आहे, त्याला हा मोठा आवडला होता, ह्याच्यापेक्षा मोठा पाहिजे म्हणून हा आवडला.
म्हणजे मी पुढच्या वर्षी हाच नेणार आहे.
तर ह्या दोन मध्ये हा गोल्डन आहे म्हणून हा छान वाटतोय, पण हा त्याला हाच आवडलाय.
आता एक तर त्या दोन्हीमध्ये मी हा चॉईस केला, पण शंभूला हा म्हणजे हाच पाहिजे. लय आता जीव रडकुंडी आले अक्षरशः.
त्यामुळे एक कुठला तर फायनल करायचा आणि जायचं.
दहा रुपये. फायनली रडून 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 फायनली हाच बुक केला, जो की मला आवडलेला हा, पण ह्याच्यासाठी हा बुक करावा लागला. होय
हा अश्विनी चौक
फायनल आता का हा बघायचा, तो पण नकोय, ह्याला हाच पाहिजे. ठीक आहे करू ना.
भरपूर दर महिन्याला चार पाच.
फेस
फायनली आम्हाला ह्याच्या पुढे झुकावं लागलं ह्याच्यामुळं, आणि हाच फायनल केला.
झुकावा लागलो खरंच.
भले हा भारी होता पण हाच फायनल करावा लागला. झुकवलंस तू आम्हाला, झुकवलंस, पण ठीक आहे, गणपती बाप्पा होता म्हणून तुझं ऐकलं. असा हट्टीपणा नाही ऐकून घेणार परत, ठीक आहे?
होय चला
चल बाय बाय कर ना गणपती बाप्पाला,
येतो घ्यायला आहे की नाही.
है ना? <laughs>
बघा फायनली आलो आम्ही घरी. आणि घरी येताना तिथेच म्हणजे मंडईतच आम्हाला हे भेटलं, जे की डेकोरेशनचं आहे, ग्रीनरी आहे, ह्याला खाली स्टँड आहे आणि खूप सारं मोठं पण आहे, छान पण वाटतं.
वाव.
म्हणजे हे ना हे असं झाडा झाडासारखं आहे, पूर्ण ओपन होतं ते. तर म्हटलं बघूयात घेऊयात. आणि कसं बिचाऱ्यांनी ना कमी म्हणजे त्यांनी सांगितलेलं आधी पाचशेला एक असं सांगितलेलं, मी पाचशेला जोडी मागितली. कदाचित परवडला असेल की नसेल माहीत नाही, पण हे अडीचशे रुपयाला एक भेटलंय आणि पूर्ण असं फुलतं ते झाडासारखं होतंय. तर माहीत नाही कितीला पाहिजे होतं किंवा काय, पण कसं ते रोडवरती विकतात, आपण दुकानातल्यांना तर हाय ती प्राईस देतो, तिथं जास्त किटकिट करत नाही प्राईससाठी. आणि मग रोडवरचे जे विकतात त्यांचं तर काय एवढं भांडवल पण नसतं ना त्याच्यात, म्हणून मग म्हटलं ठीक आहे असू दे.
खरंय खरंय
काय खरंय खरंय.
खरंय खरंय तुझं बाबा.
तर आलोय घेऊन, आता बघूया डेकोरेशनचं कसं काय होतंय. डेकोरेशनचं तर खूप सारं साहित्य आहे आपल्याकडं, पण तरी पण हे जरा न्यू वाटलं म्हणून मग घेतलं, म्हटलं असून द्यावा.
ओ मम्मी.
आणि ह्या खूप साऱ्या घंट्या घेतल्यात अशावाल्या, जे की युजफुल येतात ना गणपतीत लागतातच ह्या अशा घंट्या विंट्या, कुठं काय कुठं काय. सो आता आम्ही आलोय घरी, आता मला लागायचं स्वयंपाकाला. आज आहे शेवटचा सोमवार आणि मंदिरात पण जायचंय. तर आता फटाफट स्वयंपाक करते, जेवण करते आणि मग पुढे मंदिरात जातो. चला.
श्रावणातला शेवटचा सोमवार.
शेवटचा सोमवार आणि आम्ही रात्री डॉट दहाला आलोय मंदिरात.
पप्पा दही आणली काही?
दहीहंडी नाही रे, ते महादेवाच्या पिंडीवरती असतं वरती,
मग थोडं थोडं खाली पडलं.
त्यातून वरनं दूध पडत असतं खाली, पाणी पडत असतं. चल पाय पड. सरक कशाला, ते शेजारी पड ना, एवढं काय आता
अरे इथनं पडणार.
हेच ना पड ना, असं काय बस.
तर बघा आलो मंदिरात वगैरे जाऊन आलो, जेवण वगैरे झालं, सगळं झालं आवरून. म्हणजे आता जवळपास साडे अकरा वाजलेत आणि मी बसलेले व्हिडिओ एडिटिंगला. प्रमोशनचे एक दोन व्हिडिओ होते तर त्याचं एडिटिंग करून मला आज रात्रीच म्हणजे ते पाठवायचे आहेत, जे की उद्याच्याला तुम्हाला शॉर्टमध्ये बघायला भेटेल काय काय प्रोडक्ट असतात ते. आणि मी असं नाही सजेस्ट करत, म्हणजे एक प्रमोशन करणं माझं काम आहे म्हणून मी करते. बाकी ते प्रोडक्ट घेतले तरी तुमचाच फायदा आहे, नाही घेतले तरी चालेल, असं काही माझा फायदा त्याच्यात नाही आहे. मी तुम्हाला कोणताही सजेस्ट नाही करणार आहे की घ्या म्हणून, पण जस्ट असंच विषय निघाला म्हणून बोलले. घ्यायचं असेल तर घ्या किंवा नका घेऊ, एवढंच की काही साईड इफेक्ट तर नसणार त्याचा. म्हणजे मी जे काही करते ना सजेस्ट तुम्हाला प्रमोशनमध्ये, तर ते काही चुकीचं नसतं, एवढंच मला सांगायचं फक्त. आणि इकडं बघा शंभूडींनीचं झोपून घेतलं, बिचारं घोरायला लागले, कारण सकाळी लवकर उठायचं, त्याला पण स्कूलला जायचं. आणि दादांनी मारली नेहमीप्रमाणे कल्टी, जेवण केलं आणि जे गेलेत मित्रांच्यात ते त्यांचा अजूनपर्यंत तर बस नाहीत. आणि एडिटिंग करता करता माझा अचानक डोळा लागला आणि मग मी उठले, बघितलं तर मी आहे ह्या कपड्यांच्यात. एकतर हे खूप टोचतं टिकल्या वगैरे त्याला, तर काही आहे असे झो झोप लागली, म्हणजे माझा मोबाईल हातात घेऊनच झोप लागली. अजून एक व्हिडिओ एडिट करायचा राहिला, पण म्हटलं आधी ब्लॉग एंड करते आणि त्याच्यानंतर ते करत बसायचं. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. आणि शंभूने आज खूप सारा त्रास दिला गणपती चॉईस करायला आम्हाला. ते खूप म्हणजे असं वाटत होतं त्याला दोन तीन फटके देऊन तिथं गप्प बसवावं आणि आम्हाला पाहिजे तो घ्यावा. पण म्हटलं ठीक आहे, कारण कसं आहे त्याला जर दोन फटके देऊन तो म्हटला पण असतं की ठीक आहे मम्मा हा घे, पण दहा दिवस तो परत पुढे नाराज राहिला असता की हा गणपती मला नाही आवडला असं. म्हणून म्हटलं ठीक आहे एवढ्या वेळ शंभूच्या आवडीचं घेऊयात. तर चला, माझे अजून पण डोळे झाकायला लागलेत. तर चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. Tata, bye bye, good night. <laughs>